श्रावण मासानिमित्त भव्य कावड यात्रा, हजारो शिवभक्तांचा उत्स्फूर्त सहभाग. पालकमंत्री संजय राठोड यांची यात्रा पूजनात हजेरी. यवतमाळ. पवित्र श्रावण मासानिमित्त नेर येथे पारंपरिक श्रद्धेने आणि भक्तिभावाने श्री लंकेनाथ रुद्रेश्वर कावड यात्रेचं भव्य आयोजन करण्यात आलं. या यात्रेत हजारो शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण केले. या धार्मिक सोहळ्याला राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी उपस्थिती लावून यात्रा पूजन केलं. त्यांनी कावड यात्रेत स्वतः सहभाग घेत शिवभक्तांच्या आनंदात सहभागी होत त्यांचं उत्साहवर्धन केले. कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री म्हणाले, शिवभक्तांच्या भक्तिभावाने भारलेलं वातावरण अनुभवायला मिळालं. आपल्या धार्मिक परंपरा, श्रद्धा आणि सामाजिक ऐक्य यांचं उत्तम उदाहरण या यात्रेच्या निमित्ताने पाहायला मिळालं. अशा यात्रांच्या माध्यमातून आपली संस्कृती व सामूहिक भावनांचं जतन होतं. कावड यात्रा नेर शहरातील मुख्य रस्त्यांवरून मंगल वातावरणात पुढे सरकत होती. बोल बमच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. युवक युवतींसह वयोवृद्धांनीही कावड वाहत सहभागी होण्याची परंपरा जपत मोठ्या उत्साहाने सहभागी होत धार्मिक एकतेचं दर्शन घडवलं. स्थानिक समितीच्या वतीने यात्रेच्या संपूर्ण मार्गावर पाणी, प्राथमिक आरोग्य सेवा तसेच पोलीस बंदोबस्ताचीही उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. श्रद्धाळूच्या सुरक्षिततेसाठी स्वयंसेवकही मोठ्या संख्येने कार्यरत होते. या यात्रेच्या यशस्वी आयोजनाबद्दल संपूर्ण नेर तालुक्याचे नागरिक, आयोजक मंडळ आणि शिवभक्तांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. श्रावण मासातील ही यात्रा ही केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक ऐक्य, लोकसहभाग आणि संस्कृतीचे प्रतीक ठरली. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.